तर जय शिवराय मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपलं एम पी क्रिएशन इन मराठी या युट्यूब चॅनलवर तर मित्रांनो आज आपण आपल्या चॅनलवरती एकदम खतरनाक असा एकदम कडक व्हिडिओ बनवलेला आहे तर मित्रांनो आपण पंधरा ऑगस्ट निमित्त काल आपण एक बॅ बॅनर बनवलेला होता तो सिंगल बॅ फोटोवरती बॅनर बनवला होता आणि मित्रांनो आज आपण ग्रुप बॅ बै, ग्रुप बॅनरवरती बॅन बॅनर बनवलेला आहे तर मित्रांनो व्हिडिओ आजचं एकदम भारी झालेला आहे तर व्हिडिओ लाईक करून टाका एक कमेंट करून टाका आणि जर मित्रांनो आपल्या चॅनलवरती नवीन तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आपण किती खतरनाक असं बॅनर बनवलेला आहे पाहू शकता असं बॅनर तुम्हाला युट्यूबवरती कोणी दिला नसेल तसं आपण बॅनर बनवलेला आहे एकदम एज मध्ये बॅनर बनवलेला आहे का मित्रांनो तुम्ही फक्त व्हिडिओ पूर्ण बघा मी व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये पासवर्ड पण दिलेला आहे आणि पी एल पी बाईलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि मित्रांनो जर तुम्हाला पासवर्ड जर सापडला असेल सा सा तर कमेंटमध्ये पासवर्ड टाकू नका मित्रांनो आज आपण एकदम नादमध्ये एकदम खतरनाक एकदम कडक अशी फोटोशॉप सारखी डिझाईन बनवलेली मित्रांनो आणि ती पण मोबाईलमध्ये बनवली बरं का म्हणजे मध्ये नाही कम्प्युटरमध्ये कुठंच नाही बनवली मोबाईलमध्येच बनवलेली तुम्ही पहा मित्रांनो आपण किती एच डी मध्ये दे एकदम कडक तुमच्यासाठी स्पेशल तुम पी फाईल आलेली मित्रांनो मित्रांनो तुम्ही युट्यूबवरती सर्च करून बघू शकता अशी पिलबी फाईल तुम्हाला अजूनपर्यंत कोणी दिली नसेल ती आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो तर मित्रांनो आपण एकदम विषय हार्ड बॅनर बनवलेला आहे तर मित्रांनो तुम्हाला हा बॅनरची फाईल तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे आणि मित्रांनो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा कारण मी व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे आणि तुम्हाला पण माझ्यासारखी फोटोशॉप सारखी आणि डिझाईन जर तुम्हाला तयार करायचे असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या चॅनलवरचे बाकीचे सगळं व्हिडिओ बघत राहा पहा मित्रांनो आपण किती खतरनाक आतापर्यंत कोणीच असे पॅनर्जची फिल का तुम्हाला फूममध्ये युट्यूबवरती दिलेली नाही की आपण आणलेली मित्रांनो कोणी पासवर्ड कमेंट करू मध्ये एकदम फिल बिफाय तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका कारण व्हिडिओ दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेले आहे तुम्हीच बघून मला कमेंटमध्ये सांगा आतापर्यंत अशी तुम्हाला फिल पाहिजे कोणी दिलेली आहे का नाही तर मित्रांनो मी माझ्या मानाने तर तुमच्यासाठी एकदम नवीन नवीन कडक एचडी मध्ये तुमच्यासाठी बॅनर बनवून पी एल पी फाईल तुम्हाला देत असतो तर मित्रांनो तुम्हाला याच नाही तर तुम्हाला जे पण पी एल पी फाईल पाहिजे असेल तर आपले युट्यूब चॅनल या व्हिडिओला कमेंट करून सांगा <laughs> <laughs> तर मित्रांनो तुम्ही मला आतापर्यंत सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून टाका बरं आणि मित्रांनो तुम्हाला जर पासवर्ड सापडला तर पासवर्ड तुम्ही पासवर कमेंट करू नका किती भारी आपण तुमच्यासाठी क्लिअर पे भारली मित्रांनो तर लगेच मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका आणि एक लाईक करून टाका आणि मित्रांनो नौ। कोणी व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका कारण मी व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे आणि तो पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये कुठेही भेटू शकतो तुम्ही त्यासाठी व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका आणि मला कमेंट करता की भाऊ पासवर्ड दिला नाही पासवर्ड दिले नाही तुम्ही व्हिडिओ जर पूर्ण बघत नसाल तर पासवर्ड तुम्हाला कसं भेटेल मित्रांनो त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत तुम्हाला पासवर्ड भेटून जाईल मित्रांनो आणि पासवर्ड कोणी कमेंट करू नका बरं का, का पासवर्ड सापडला तर आणि मित्रांनो कृपया करून कोणी पासवर्ड कमेंट करू नये तर मित्रांनो तुम्हाला जर माझी ऊड आवडत असेल तर तुम्ही लाईक आणि कमेंट करायला विसरू मित्रांनो जर तुम्हाला पासवर्डच सापडला असेल तर पासवर्ड कोणी कमेंट करू नका आणि मित्रांनो आता आपले फोटो ॲड केल्याच्यानंतर आता इथे शूट इच्छुक नाव पण तुम्ही इथं टाकू शकता तुमचं जसं की तुमचं कोणत्याही ग्रुपचं नाव असेल वगैरे तुमचं नाव असेल तुम्ही काहीतरी ॲड करू शकता तर मग माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे जर कोणी यूट्यूबवर असेल यूट्यूबवरती तुमचा एडिटिंगचा चॅनल असेल आणि तुम्ही जर माझी ए पी एल बी फाईल यूज करून तुम्ही जर यूट्यूबवर यूट्यूबवरती अपलोड करत असाल तर असं काही करू नका मी करणार कारण तुम्ही ए पी एल बी फाईल फक्त तुमच्या पर्सनल यूजसाठीच करा आणि तुमच्या ऑर्डर्ससाठी करा कारण ए पी एल बी फाईलचा यूज तुम्ही यूट्यूबवरती टाकू शकत नाही तुमचा ग्रुपचं जे बॅनर आहे म्हणजे ग्रुपमध्ये जे एवढे फोटो ॲड करायचे आहेत तेवढे फोटो तुम्ही तुम्ही बनवून घ्यायचे आहे बरं का मित्रांनो आणि मग ते बनवून झाले नंतर इथे तुम्ही तो ग्रुपचा जो फोटो आहे तुम्ही इथे ॲड करू शकता ॲड केल्याच्यानंतर तुम्ही तुमचं नाव पण इथं चेंज करू शकता मग तुम्हाला मी म्हणता आणि म्हणजे लेबल पेल फाईल तर दिली तुम्हाला फक्त नाव बघा आणि फोटो चेंज करायचीच गरज आहे फक्त बाकीच करायची गरज नाही तर मित्रांनो आपली फायनली डिझाईन झालेली आहे तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आपण किती खतरनाक डिझाईन केलेली आहे तयार केलेली आहे तर मित्रांनो तुम्ही इथं तुमच्या फोटोच्या जागी स्पीचॉक म्हणून तुम्ही दुसरा तुमचा पण फोटो ॲड करू शकता स्पीचॉक म्हणून तुम्ही तुमचं नाव पण चेंज करू शकता आणि मित्रांनो खास करून तुम्ही यांना कमेंटमध्ये पासवर्ड टाकणार खबर का तेच मेन प्रॉब्लेम आहे तुमचा आणि मित्रांनो तो नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचं ते पण कमेंट करून सांगा मित्रांनो मी नक्कीच त्या टॉप टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन तुम्ही अजून पण आपल्या चॅनलला केलं नसतं तर लगेच करून टाका जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोज येत राहील तर मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा आपला बॅनर पण एकदा डी झालेलं आहे मित्रांनो तुम्हाला पण आवडेल असा मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे मित्रांनो तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला सर व्हिडिओ लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा तर मित्रांना आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बेनर एडिटिंग शिकत राहा